नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स पांडुरंग तुकाराम उत्पादपूर एक्क्याण्णव सहा के डीएम दागिने बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण प्रोपरायटर जयसिंग अप्पाराव सरदार मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर एक वेळ अवश्य भेट द्या नमस्कार मित्र मराठा तरुणांना माझी विनंती आहे माझा एवढा व्हिडिओ त्या हे पोहोचावा तो ओरडतोय बेबीच्या डेटापासून ओरडतोय की मराठा समाजाचं नुकसान झालं मराठा समाजचं ईडब्ल्यूएस आरक्षण केलं अरे तुला काय करायचं हे आमचं आम्ही बघून घेऊ आमचे मनोज दादा आणि आम्ही जरा बघून घेऊ तू तोंड मारू नको कायद्याला या ठिकाणी आम्ही आरक्षण मिळवलंय आणि कायद्याने तुला कुठल्याही समाजाच्या भावना दुखवण्याचा अधिकार दिलेला नाही का कायद्याने तुला कुठल्याही बोमलत फिरायचा अधिकार दिलेला नाही एकण्या तुला सांगतो तो आता शांत बस आमच्या फट्ट्यामध्ये तू टांग अन्यथा जर का पुन्हा मुंबईला आलो तर तुझी खैर नाही याद राख तू आता मराठा समाजाविषयी एक शब्द न बोललेला बरा नाहीतर तुला मी चेतावणी देतोय तुला सोडणार नाही बेटा जर का आमच्या फुट्यात आता टांग अडवलाय तू काय काय समजतो काय मला हजारो लाखो करोड मारण्याचं अपमान तू करतोय तुला काय लढाई लढायची तू कायद्यानं लढा आमच्या समाजाला हुसकावण्याचं आमच्या समाजाच्या नाण्याला जर का लागला तर आम्ही गाणींची अवल्याद नाही तू आता सुद्धा लक्षात ठेव मागच्या वेळेस गाड्या फोडल्या तुला फोडणार बेट्या लक्षात ठेव आता जर का मनोज पटेल जरांगे आणि मराठा समाजाविषयी काही बोलला तर तू लक्षात ठेव बेटा तुला तिथं येऊन आता ठोकणार तू आता तुझा वाद झाला आणि मराठा समाजाच्या तरुणांना विनंती आहे हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत पोहोचवा याचा मान आता सहन करायचा नाही एकटा हा कायदा पंडित नाही या एकट्याला कायदे माहीत नाही सरकारला उलट शिकवतोय हा त्याला आम्ही चेतावणी देतोय वाद झाला आता तुझं मराठा समाजाच्या तरुणांना तरुणांनाही सांगतोय याचा खपवून घेऊ नका याला घोडे नव्हता एवढा मराठा समाजाच्या पूर्ण जातीला बदनाम करतोय त्याला आम्ही चेतावणी देतोय मागच्या वेळेस गाड्या फोडल्या आणि आता आमचं आरक्षणाचं दादांनी सांगितलं होतं की आरक्षण भेटू पर्यंत शांत यांना बघू तुला एक मराठीची चेतावणी आहे लेखणे आदळ्या तुला सांगतोय आता तू मराठा समाजाशी बोलू नको एक शब्द आमचा आपल्या नको आमचं नुकसान होऊ दे नाही तर फायदा होऊ दे आमचं आम्ही बघून घेऊ तुला कोणी ठेका दिलाय असं झालंय तसं झालंय तुला काय लढाई लढायची न्यायालयीन लढाई लढ लड़। मात्र मराठा समाजाविषयी सरांगे पाटल्याविषयी एक शब्द काय का तुझी हराम खोरा मूर्खा उद्या एक ने तुला आहे यानंतर मराठा समाजाला तू काय बोल नको सर्व बांधवांनी त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा त्याच्या घरात वाजला पाहिजे नाही तर पुन्हा जाऊन दणका देऊ त्याच्या आईला त्याच्या